कल्याण डोंबिवली महानगरपालिका बाल उद्यान आटाळी कोळीवाडा या उद्यान करण्यासाठी माजी नगरसेवक दशरथ तरे यांच्या पाठपुराव्याने या उद्यानाचे काम करण्यात आले. लहान मुलांसाठी हे उद्यान नगरसेवक निधीतून बनवलं आणि गेले साडेतीन वर्ष याचं व्यवस्थित संगोपन आम्ही करतोय. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालकांची लहान मुलांना घेऊन खेळण्यासाठी गर्दी करत असतात. वृद्ध नागरिक मोठ्या संख्येने फिरण्यासाठी येतात. ओपन जिम आपण येथे आयोजित केली आहे, जेणेकरून येथे वृद्ध, महिला, तरुण व्यायामासाठी येतात. या कल्याण डोंबिवली महानगरपालिका बाल उद्यान अटाळी कोळीवाडामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या तर्फे सन दोन हजार एकवीस साली या पालिकेचा आरक्षित प्लॉट बिल्डरकडनं ताब्यात आला होता.
होतं.
तर त्या प्लॉटवर खेळाचं उद्यान लहान मुलांसाठी आम्ही नगरसेवक निधीतनं बनवलं आणि गेले साडेतीन वर्ष याचं व्यवस्थित संगोपन आम्ही करतो आहे.
करतो.
फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पालकांची लहान मुलांना घेऊन खेळण्यासाठी गर्दी असते. वृद्ध चालण्यासाठी येतात. हे ओपन जिम आहे, ते ओपन जिमवर अनेक वृद्ध असतील, महिला असतील, तरुण मुलं असतील, व्यायामासाठी इथे येतात आणि फार मोठ्या प्रमाणात या गार्डनचा या भागातल्या लोकांना सुविधेचा फायदा होत आहे. मग या भागातली आटाळी असेल, वडवली असेल, आंबिवली असतील, या संपूर्ण भागातली लोकं या ठिकाणी आनंद घेण्यासाठी येत असतात.
आणि याची काय काय समस्या आहे आपल्याकडे?
नुकतीच पालिकेतर्फे या ठिकाणी रंगकाम करून देण्यात आले. काही या खेळणी आणि व्यायामाचं साहित्य आहे यांची दुरुस्तीही पालिकेकडून करून दिल्या देण्यात आली. त्याबद्दल मी पालिकेच्या उद्यान विभागाचे आणि आयुक्तांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य त्यांनी आम्हाला पुढेही देत राहावं आणि या गार्डनचे संगोपन करण्यासाठी सतत महापालिकेने लक्ष द्यावं ही सदिच्छा व्यक्त करतो.
बरं.